गेल्या बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अयोध्या नगरीत झालेल्या श्री राम मंदिर लोकार्पण सोहळा आणि श्री राम मूर्ती प्राणप्रतिष्ठेच्या पार्श्वभूमीवर बदलापूर पश्चिम विभागात माजी नगरसेवक किरण भोईर यांनी विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन केले होते. बदलापूर पश्चिम साईकृपा हॉस्पिटल समोरील चौकात फटाक्यांची आतषबाजी करत पेढे वाटून आनंद उत्सव साजरा केला. लगत असलेल्या रंजन सोसायटीमधील मंदिरावर आकर्षक रोषणाई करून लेझिम पथकाच्या माध्यमातून विविध सांस्कृतिक कार्यक्रम देखील या ठिकाणी साजरे करण्यात आले. यावेळी आमदार किसन कथोरे यांची प्रमुख उपस्थिती होती. बदलापूर पश्चिम रंजन सोसायटी ते गांधीनगर परिसर हा रोषणाईने उजळून निघाला होता. समस्त श्री राम भक्त अयोध्येतील श्री राम प्राणप्रतिष्ठेचा विशेष आनंद घेत असताना संपूर्ण वातावरण भक्तिमय झाले असल्याचे चित्र होते. किरण भोईर हे सातत्याने सामाजिक, राजकीय, धार्मिक कार्यक्रम हे स्थानिक नागरिकांना बरोबर घेऊन सार्वजनिकपणे राबवत असतात. यावेळी देखील त्यांनी श्री राम मंदिर लोकार्पण सोहळा स्थानिक नागरिकांना बरोबर घेऊन उत्साहात साजरा केल्याने बदलापूर पश्चिम विभागातील नागरिकांनी किरण भोईर यांचे विशेष कौतुक केले असल्याचे पाहायला मिळाले. प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.